दिवाळी म्हणजे केवळ रोषणाई नव्हे, ती आहे संस्कृती, परंपरा आणि प्रेरणेचा उत्सव. पालीतील स्वामी समर्थ नगरमधील हरिओम वास्तू सोसायटीने यंदा दिवाळी साजरी करताना इतिहासाचा उजळ प्रकाश पसरवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकारून त्यांनी एक आगळा सांस्कृतिक उपक्रम राबवला आहे. या प्रतिकृतीत रायगड किल्ल्याचे दरवाजे, बालेकिल्ला, होळीचा माळ, राजसभा मंडप आणि जगदीश्वर मंदिर यांचे बारकाईने आणि कलात्मकतेने दर्शन घडवले आहे. प्रत्येक कोनातून शिवकालीन वैभवाची आठवण होते. ही प्रतिकृती पाहण्यासाठी परिसरातील नागरिक, विद्यार्थी आणि पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. दिवाळीच्या सजावटीत इतिहासाची जोड देत सोसायटीतील तरुण आणि ज्येष्ठांनी मिळून ही कलाकृती साकारली आहे. या उपक्रमात स्थानिक साहित्य, पुनर्वापरयोग्य वस्तू आणि पर्यावरणपूरक सामग्रीचा वापर करण्यात आला आहे. यामागील उद्देश आहे शिवकालीन वारसा नवीन पिढीपर्यंत पोहोचवणे आणि दिवाळी साजरी करताना सामाजिक संदेश देणे. शिवप्रेमी, इतिहासप्रेमी आणि नागरिकांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले आहे. सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ शेअर करत त्यांनी या सांस्कृतिक दिव्याला अधिक उजळवले आहे. हरिओम वास्तू सोसायटीच्या रहिवाशांनी एक सामाजिक आणि सांस्कृतिक आदर्श निर्माण केला आहे. अशा उपक्रमांना स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी प्रोत्साहन द्यावे हीच अपेक्षा. दिवाळीच्या प्रकाशात उजळलेला रायगड, पालीतील प्रेरणेचा दिवा, जो इतिहास आणि एकतेचा संदेश देतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर Raigad News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रेरणादायी उपक्रमांसाठी सबस्क्राईब करा.